नमस्कार, माझे नाव प्रणाली आहे. मी इयत्ता सहावी शिकते. आत्मनिर्भर भारत. मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारत बनवण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या या संकल्पामध्ये आम्ही मुलेही सहभागी आहोत. म्हणून स्वदेशी अंतर्गत एक उपक्रम निवडलेला आहे. त्याचे नाव दिवाळीसाठी आकाशकंदील तयार करणे. आपण बाजारातून चीन निर्मिती आकाशकंदील खरेदी करतो. आपला पैसा विदेशात जातो. म्हणून आम्ही स्वतः आकाशकंदील तयार केला व आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी एक पाऊल उचललेलं आहे. धन्यवाद.
वगैरे काढतात. तू काय कर कार्तिक, खाली हा काढ. फुल काढा, फुलं काढा, डिझाईन काढा, फुलं काढा. पकड. हा पैसा नाही, तू पकड.
चल.